जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025चं विजेतेपद कोणी पटकावले? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये आता आपल्याला हा प्रश्न पाहण्यास मिळेल. आता ICC महिला क्रिकेट विश्वचषकाचं विजेतेपद हे आपल्या भारतीय महिला संघानं पटकावलं आहे. भारतीय महिला संघाने अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला 52 धावांनी हरवत हा वर्ल्ड कप पहिल्यांदाच जिंकला आहे. मित्रांनो, या सामन्यात प्रथम फलंदाजी करत भारतीय महिला संघाने 298 धावाचं टार्गेट दिलं होतं, पण दक्षिण आफ्रिकेचा संघ हा 246 धावातच ऑलआउट झाला व भारताने 52 धावांनी हा सामना जिंकला आहे. बरं, आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की अंतिम सामना कोणत्या स्टेडियमवर आयोजित करण्यात आला होता? तर अंतिम सामना हा DY Patil स्टेडियमवर पार पडला आहे. DY Patil stadium हे आपल्या नवी मुंबईत स्थित आहे. बरं, या विश्वचषकात भारतीय संघाच्या कर्णधार कोण होत्या? तर हरमनप्रीत कौर या भारतीय संघाच्या कर्णधार होत्या, तर दक्षिण आफ्रिका संघाच्या कर्णधार या लॉरा वोल्वार्ड होत्या. या वर्ल्ड कपमध्ये प्लेअर ऑफ the series म्हणजेच मालिकावीर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर दीप्ती शर्मा यांना सन्मानित करण्यात आलं. दीप्ती शर्मा यांनी या वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक 22 विकेट घेत सर्वोत्तम कामगिरी केली, यासाठीच त्यांना मालिकावीराचा पुरस्कार देण्यात आला. या वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक धावा या दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वोल्वार्ड यांनी केल्या आहेत. त्यांनी या स्पर्धेत एकूण 571 धावा केल्या. मित्रांनो, ही या वर्ल्ड कपची कितवी आवृत्ती होती? तर ही या वर्ल्ड कपची 13वी आवृत्ती होती. यंदाच्या वर्ल्ड कपचं आयोजन भारत आणि श्रीलंका या दोन देशांनी संयुक्तपणे केलं होतं व मित्रांनो, भारतात हा वर्ल्ड कप चौथ्यांदा आयोजित करण्यात आला. याआधी 1978, 1997 व 2013 मध्ये सुद्धा या वर्ल्ड कपचं आयोजन भारतात करण्यात आलं होतं. यात एकूण 8 देश सहभागी होते आणि या वर्ल्ड कपचा अँथम काय होतं? तर ब्रिंग it home हे या वर्ल्ड कपचा अँथम होतं. आणि या वर्ल्ड कपचा उद्घाटन समारंभ कुठे आयोजित करण्यात आला? तर गुवाहाटी येथील आसाम क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर याचा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. हा जो वर्ल्ड कप आहे हा कोणकोणत्या स्टेडियमवर खेळवण्यात आला हे सुद्धा नोट करून घ्या. यात भारतातील 4 स्टेडियम व श्रीलंकेतील एका स्टेडियमचा समावेश होता.
भारतातील ते 4 स्टेडियम कोणते? तर मुंबईमधील DY Patil stadium, गुवाहाटीमधील आसाम क्रिकेट असोसिएशन स्टेडियम, विशाखापट्टणममधील ACA VDCA cricket stadium, तर इंदोरमधील होळकर स्टेडियम आणि श्रीलंकेतील कोलंबो येथील R Premadasa स्टेडियमवर हे सामने खेळवण्यात आले. मित्रांनो, वर्ल्ड कपशी संबंधित सर्व महत्त्वाचे पॉईंट आपण येथे क्लिअर केले आहेत. सर्व पॉईंट नोट करा आणि मित्रांनो, व्हिडिओला सुद्धा एक लाईक नक्की करत जा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. या प्रश्नात आपल्याला या तीन विधानांचा अभ्यास करून यातील योग्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान पहा काय म्हणतं, 2 नोव्हेंबर रोजी इस्रोने आपल्या सर्वात वजनदार कम्युनिकेशन सॅटेलाइटचं प्रक्षेपण केलं. विधान बरोबर आहे. 2 नोव्हेंबर रोजी आता इस्रोने आपल्या सर्वात वजनदार कम्युनिकेशन सॅटेलाइटचं प्रक्षेपण केलं आहे व या सॅटेलाइटचं नाव CMS-03 असून हा एक मल्टी बँड लष्करी संप्रेषण म्हणजेच कम्युनिकेशन उपग्रह आहे. यालाच GSAT-7R या नावानं देखील ओळखलं जातं. हे सुद्धा विधान बरोबर आहे. आता शेवटचं विधान पहा, सुमारे 4400 किलो वजन असलेल्या या उपग्रहाला LVM3 या रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आले. हे सुद्धा विधान बरोबर आहे. या उपग्रहाचं वजन सुमारे 4400 किलोग्राम आहे व या उपग्रहाला LVM3 याच रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आलं. तिन्ही विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. याविषयी अधिक सांगायचं झालं तर या उपग्रहाला जिओसिंक्रोनस ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये सोडण्यात आलं व यासाठी LVM3 M5 या रॉकेटचा उपयोग करण्यात आला. बरं, याचं प्रक्षेपण कुठून करण्यात आलं? तर आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून याचं प्रक्षेपण करण्यात आलं. काल यावर आधारित तुमच्यासाठी जो प्रश्न होता त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला इथेच मिळालं आहे. काल तुमच्यासाठीचा प्रश्न होता की इस्रोद्वारे निर्मित सर्वात वजनदार अशा कम्युनिकेशन सॅटेलाइटचं नाव काय? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे GSAT-7R असे याचं नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेतील पदतालिकेत पहिले स्थान कोणत्या देशानं पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच या पदतालिकेत चीन या देशानं पहिलं स्थान पटकावलं. या स्पर्धेत चीनने एकूण 63 सुवर्ण, 49 रौप्य व 35 कांस्य पदकासह 147 पदक पटकावलेत. चीननंतर यात दुसऱ्या स्थानावर उझबेकिस्तान होता, तिसऱ्यावर कझाकिस्तान, चौथ्यावर इराण, पाचव्यावर थायलंड, तर आपल्या भारताने यात सहावं स्थान पटकावलं आहे. भारताने या स्पर्धेत 13 सुवर्ण, 18 रौप्य व 17 कांस्य पदकासह एकूण 48 पदक पटकावले आहेत.
बरं, या तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर या स्पर्धेचं आयोजन बहारीन या देशात करण्यात आलं होतं. या स्पर्धा दर 4 वर्षांनी आयोजित करण्यात येतात. याआधी या स्पर्धा 2013मध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यानंतरच्या 2017 आणि 2021च्या या स्पर्धा आयोजित होऊ शकल्या नव्हत्या व आता 2013 नंतर 2025मध्येच या स्पर्धा पार पडल्या आहेत. आता हा प्रश्न पहा, 2024-25मध्ये भारतात झालेल्या थेट परदेशी गुंतवणुकीत सर्वाधिक हिस्सा कोणत्या देशाचा आहे? तर मित्रांनो, 2024-25मध्ये भारतात झालेल्या थेट परकीय गुंतवणुकीत सर्वाधिक हिस्सा हा अमेरिका या देशाचा होता. भारतात 2024-25मध्ये एकूण थेट परकीय गुंतवणूक ही 68,75,931 कोटी झाली असून यातील 20% हिस्सा हा अमेरिका या देशाचा होता. अमेरिकेनंतर यात दुसऱ्या क्रमांकावर 14.3% सिंगापूर आहे, तिसऱ्यावर 13.3% मॉरिशियस, चौथ्यावर 11.2% UK, तर पाचव्या क्रमांकावर 9% नेदरलँड हा देश आहे. बरं, या FDIमध्ये सर्वाधिक हिस्सा हा कोणत्या क्षेत्राचा आहे? तर यात उत्पादन क्षेत्राचा सर्वाधिक हिस्सा आहे. आता हा प्रश्न पहा, संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेच्या संचालकपदी आकंती राजू यांची नियुक्ती करण्यात आली. आकंती राजू हे एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ आहेत व आता ते हैदराबादमधील संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेचे संचालक म्हणून कार्य करतील. याबरोबरच त्यांच्याकडे भारतीय क्षेपणास्त्र विकास प्रयोगशाळेच्या संचालक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. आकंती राजू यांना याआधी तेलंगणा सरकारकडून DRDO अग्नि उत्कृष्टता पुरस्कार आणि उत्कृष्टता शास्त्रज्ञ पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. पुढील नियुक्ती पहा, अलीकडेच रक्षा लेखा महानियंत्रक पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच विश्वजित सहाय यांची आता रक्षा लेखा महानियंत्रक पदावर नियुक्ती करण्यात आली. विश्वजित सहाय हे 1990च्या बॅचचे अधिकारी आहेत व आता त्यांनी 1 नोव्हेंबरपासून संरक्षण लेखा महानियंत्रक पदाचा पदभार स्वीकारला. नेक्स्ट क्वेश्चन, फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025ची ट्रॉफी कोणत्या नावाने ओळखली जाईल? मित्रांनो, यंदाचा फिडे बुद्धिबळ विश्वचषक हा आपल्या भारतात आयोजित करण्यात आला आहे व याची जी ट्रॉफी आहे ही विश्वनाथन आनंद यांच्या नावाने ओळखली जाणार आहे. विश्वनाथन आनंद यांनी भारतासाठी पहिल्यांदा फिडे बुद्धिबळ विश्वचषक जिंकला होता व त्यांनी ही स्पर्धा 2000, 2007, 2008, 2010, 2012 अशी 5 वेळा जिंकली आहे. बरं मित्रांनो, यंदाचा फिडे बुद्धिबळ विश्वचषक भारतातील कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे? तर हा विश्वचषक 30 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर दरम्यान गोव्यात आयोजित करण्यात येत आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहराचा समावेश युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीत करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच लखनौ या शहराचा समावेश आता युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमीत करण्यात आला. या युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कच्या गॅस्ट्रोनॉमी श्रेणीत स्थान मिळवणारे हे भारतातील दुसरे शहर ठरलं आहे. याआधी गॅस्ट्रोनॉमी म्हणजेच पाककला श्रेणीत स्थान मिळवणारं पहिलं शहर कोणतं? तर हैदराबाद आहे व त्यानंतर आता स्थान मिळवणारं लखनौ हे दुसरं शहर आहे. मित्रांनो, युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमधील हस्तकला आणि लोककला श्रेणीत भारतातील जयपूर आणि श्रीनगर हे शहर आहेत. संगीत श्रेणीत वाराणसी, चेन्नई, ग्वाल्हेर, चित्रपट श्रेणीत मुंबई, गॅस्ट्रोनॉमी हैदराबाद तर साहित्य श्रेणीत कोझिकोड या शहराचा समावेश आहे. म्हणजेच या युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये स्थान मिळवणारं लखनौ हे एकूण 9वं शहर ठरलं आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. भारताचा 90वा ग्रँडमास्टर कोण बनला आहे? तर आता भारताचा 90वा ग्रँडमास्टर हा इलमपर्टी बनला आहे. इलमपर्टी हा तामिळनाडूचा रहिवासी असून अलीकडेच रिल्टन कप दरम्यान 2500 एलो रेटिंगचा टप्पा ओलांडत हा बुद्धिबळपटू भारताचा 90वा ग्रँडमास्टर बनला आहे. याआधी 89वा ग्रँडमास्टर कोण बनला? तर रोहित कृष्णा, 88व्या दिव्या देशमुख तर 87वा ग्रँडमास्टर हा हरिकृष्णन AR बनला आहे. आता हा प्रश्न पहा. अलीकडेच कोणत्या देशाने कफाला प्रणाली बंद करण्याचा निर्णय घेतला? तर नुकताच आता सौदी अरेबिया या देशाने कफाला प्रणाली बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, या कफाला प्रणाली अंतर्गत इतर देशामधून आलेल्या कामगारांना एका बंधुआ मजदुरासारखंच वागवण्यात येतं. म्हणजेच कफाला प्रणाली अंतर्गत तुम्ही एखाद्या नियोक्त्याच्या अधीन झालात तर तुम्हाला तो देशसुद्धा त्याच्या परवानगीशिवाय सोडता येत नाही. पण आता नवीन नियमानुसार कामगारांना नियोक्त्याची परवानगी न घेता नोकरी बदलण्याचे, देश सोडण्याचे आणि अन्य दडपशाहीपासून संरक्षण मिळण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशाने पिंक सहेली स्मार्ट कार्ड सुरू केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच दिल्ली सरकारने हे पिंक सहेली स्मार्ट कार्ड सुरू केलेत. या पिंक सहेली स्मार्ट कार्डद्वारे महिला आणि ट्रान्सजेंडर व्यक्ती बसमध्ये मोफत प्रवास करू शकणार आहेत. या कार्डसाठी कोणत्या महिला पात्र असतील? तर 12 वर्षावरील सर्व महिला आणि ट्रान्सजेंडर व्यक्ती हे या कार्डसाठी पात्र असतील. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या राज्यात भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचं उद्घाटन केलं? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.